विधानसभा निवडणुकीचे बिगुल येत्या तीन महिन्यात वाजण्याची शक्यता असल्याने खानापूर तालुक्यातील सर्वच पक्षांची नेतेमंडळी शड्डू ठोकून आपणही राजकीय आखाड्यात उतरण्यास तयार असल्याची हमी देत आहेत. त्यामुळे या मतदारसंघात मोठे मजेशीर वातावरण तयार झाल्याचे दिसून येत आहे. प्रत्येक इच्छुक उमेदवार या मतदारसंघात आपणच कसे श्रेष्ठ आहोत असा दावा छातीठोकपणे करत आहेत. महायुती व महाविकास आघाडी दोन्ही गटही आपणच जिंकणार असल्याची भाषा करीत आहेत. खानापूर मतदारसंघात स्वर्गीय अनिल भाऊंनी प्रचंड काम करून आपली ताकद निर्माण केली आहे. जनतेनेही त्यांना कार्यसम्राट अशी पदवीच बहाल केली आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचाच वारसा त्यांचे सुपुत्र सुहास बाबर यांनी या मतदारसंघात कामाचा धडाका लावला आहे. सुवा सुहास बाबर यांची उमेदवारी निश्चितच मानली जात आहे. खरा प्रश्न आहे की त्यांच्या विरोधात कोण? माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील यांनी देखील आमदारकीच्या काळात भरीव विकास कामे करून आपली विकास पुरुष अशी वेगळीच प्रतिमा निर्माण केली आहे. राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा युवा अध्यक्ष व विटा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी देखील अनेक शिक्षण संस्था सहकाराचे जाळे विणून या मतदारसंघात नेत्रदीप अशी कामगिरी केल्यामुळे त्यांनीही आपण निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. महायुतीचे घटक पक्ष असलेल्या भाजप पक्षाकडून आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनी देखील मतदारसंघात धडाकेबाज कार्यक्रम घेऊन पक्षाकडे आपल्या उमेदवाराचा दावा सांगितला आहे. पण खरी अडचण महायुतीतच निर्माण झाली आहे. त्यामुळे महायुतीच्या वैभव पाटील व ब्रह्मानंद पडळकर यापैकी कोणाला उमेदवार मिळते याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. मध्यंतरीच्या काळात वैभव पाटील यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याची कुजबूज या मतदारसंघात सुरू आहे. त्यामुळे ते यु महायुतीकडून की ठाकरे गटाकडून की अपक्ष लढणार हे देखील लवकरच कळेल.
नुकताच झालेल्या सांगली मतदारसंघातून अपक्ष खासदार विशाल पाटील यांना निवडून आणून आमदार विश्वजित कदम यांनी जिल्ह्यात आपली व काँग्रेस पक्षाची ताकद दाखवली आहे. काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर जितेश कदम लढणार असल्याचे संकेत मिळत आहेत. डॉक्टर जितेश कदम यांनी खानापूर मतदारसंघात लोकांच्या गाठीभेटी घेण्याचा सध्या सपाटाच लावला आहे. त्यामुळे या मतदारसंघात काँग्रेस देखील सबळ सबळावर लढण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यातच उद्धव ठाकरे गटाचे पैलवान चंद्रहार पाटील यांनी देखील आमदारकीसाठी शड्डू ठोकून आपणही तयार असल्याचे जाहीर केले आहे. वंचित आघाडीतर्फे ओबीसी संघटनेचे नेते संग्राम माने यांनी देखील लढण्याचे नुकतेच जाहीर केले आहे. दररोजच्या अशा या मनोरंजक बातम्यामुळे या मतदारसंघातील मतदारांची चांगलीच सध्या करमणूक होत आहे.